नमस्कार. तुझी माझी आशिकी भाग -3. नजर प्रयत्न marathi katha हृदयाचे ठोके डेअरिंग. रिया व श्रेयश वेगवेगळ्या कॉलेजला शिकत होते, त्यामुळे त्यांची अजून मैत्री झाली नव्हती. दुसऱ्या दिवशी रिया नेहमीप्रमाणे क्लासला गेली. आज ती थोडी खुश दिसत होती. सर्वजण आले होते, पण तिची नजर श्रेयसला शोधत होती. तो अजून आला नव्हता. ती खूप बेचैन झाली होती. तिला कळत नव्हते तिच्यासोबत काय होते. तेवढ्यात श्रेयश येतो. त्याने ब्लॅक कलरचा टी शर्ट घातलेला असतो. त्याच्या गोऱ्या रंगावर उठून दिसत होता आणि रियाचा ब्लॅक फेवरेट कलर असतो. ती त्याच्याकडे पाहत असते. आणि आज तुला उशीर का झाला? मला वाटलं नाही येणार तू आज. राज. काय नाही रे, जरा काम होतं म्हणून. श्रेयश. त्यांचं मध्ये बोलणं व हसणं चालू होते. रिया त्याला चोरून पाहत होती व गुणगुणत होती. तेरी क्यूटसी स्माइल उत्ते किन्ना मधरी तेरा किन्ना करदी भावे सावलांगी रंग वे. अक्खां च अक्खां पाले आ सोहनेया. ना दूर जा सोहनेया तू मैनू आ गया पसंद वे. का गं, लक्ष कुठे आहे तुझं आज? खूप खुश दिसतेय, क्या बात है नेहा? मला माहितीये, सांगू का नेहाला? काजल हसत हसत बोलते. जा ना गं, मी ते ते सहज गात होते. रिया गालातल्या गालात हसते. काय लपवताय तुम्ही दोघी माझ्यापासून? रिया सांग नाही तर मार खाशील हां. तू माझी बेस्टी आहेस ना. नेहा. काय चालू आहे तुमच्या तिघींचं? अभ्यास करायचा नसेल तर घरी जाऊ शकता. सर. Sorry sir. Riya. Riya सर्व टीचर्सची लाडकी होती, पण आज तिने पहिल्यांदा सरांचा ओरडा खाल्ला होता, तेही श्रेयसमुळे. पण तिला हसूही येत होते. तिला श्रेयस सोबत बोलायचे होते. त्याचा नंबर घ्यायचा होता, पण समजत नव्हते कसे बोलावे, कारण काय द्यावे. मी मुलांमध्ये फक्त राज सोबत बोलत असते, तेही कधी कधी होमवर्कबद्दल. क्लास सुटल्यावर रियाने थोडी डेअरिंग केली. त्याला बघून तिचे हृदयाचे ठोके वाढले होते. आज ती पहिल्यांदा श्रेयसशी बोलणार होती. श्रेयस. ते ते मी. अरे तुझ्याकडे न्यू सोंग असतील तर दे ना. रिया. जास्त नसतील, थांब बघतो. 5-6 आहेत, घे. श्रेयश. ओके, thank you. चल मी निघते, बाय. रिया. अगं ऐक ना. श्रेयश. रियाने मागे पाहिले नाही व पुढे निघून गेली. या मुलीला समजून घेणे खूप अवघड आहे. श्रेयश.
खाल्लीस का माती? साधं एक नंबर तू मिळवू शकत नाही? लानत है तुझपे. रिया स्वतःशी बडबडत होती. आज रात्री रियाला झोप मात्र लागणार नव्हती. तिला श्रेयसचा चेहरा डोळ्यासमोर दिसत होता. ती मनातल्या मनात कविता करू लागली. प्रथमदर्शनी तुझ्या प्रेमात पडले मी. तुझ्या समुद्रासारख्या डोळ्यात हरवून गेले मी. असे वाटे भेटीचा तो क्षण पुन्हा यावा आयुष्यात. मनाला हुरहुर लागे तू माझा होशील ना. नेहमी तुझ्या भेटीची ओढ असे मना. तुझ्याशिवाय मला करमेना. रिया श्रेयसचा नंबर कसा मिळवणार? पाहू पुढील भागात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for.